नमस्कार. आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जाहीर आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बांधवांनो, आज जर बघितलं तर आठ एप्रिल असू द्या किंवा बावीस एप्रिल, या दोन्ही दिवशी हिंदूंचा मोठ्या प्रमाणात नरसंहार झालेला आहे. आठ एप्रिल रोजी मुर्शिदाबाद पश्चिम बंगालच्या ठिकाणी जे आहे तर वकफ बोर्डाला वकफ बोर्डाच्या संबंधित जो कायदा त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या, त्या त्याला विरोध करण्यासाठी स्थानिक धर्मांध मुसलमानांनी जे केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू केलं होतं, तर हे आंदोलन काय माहीत नाही की अचानक कसं काय हिंदू विरोधी सुरू झालं आणि जवळजवळ त्या ठिकाणी दोनशे हिंदूंना जे आहे तर मारण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी हिंदूंची जे आहेत तर हिंदू जाळण्यात आले जे आहेत तर दुकानं जाळण्यात आलेली आहेत. पाचशे हिंदूंचं जे आहे तर तिथून स्थलांतर जे आहे ते पळून गेलेले आहेत. बांधवांनो, ही स्थिती अतिशय चिंताजनक आहे. आणि दुसरं उदाहरण जर आपण पाहायचं झालं तर बावीस एप्रिल रोजी जे आहे तर पहलगाव या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, राजस्थान या राज्यामधून जे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते, या पर्यटकांवरती आतंकवाद्यांनी जे आहे तर गोळ्या झाडल्या. सव्वीसहून अधिक हिंदूंचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे. बांधवांनो, या आतंकवाद्यांना स्थानिकांनी सहकार्य केल्याशिवाय ही कारवाई होणं शक्य नाही. आज हिंदुत्ववादी सरकार आहे. हिंदुत्ववादी सरकारकडे समस्त हिंदुत्ववाद्यांची मागणी आहे की आता आता वेळ आलेली आहे की आपण आम्हा हिंदूंना सुरक्षा पुरवावी. आज जिहादच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे हिंदूंचं जे आहे तर हत्या केली जाते मोठ्या प्रमाणात. आज मुर्शिदाबादमध्ये झालं, काश्मीरमध्ये झालं, उद्या महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थानमध्ये का नाही होणार? कारण आपण विविध जर आज स्टेटस बघितले तर काही धर्मांधाचे स्टेटस जे आहेत तर ते पाकिस्तानच्या बाजूनी पाहायला मिळतात. आमची या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एवढीच मागणी आहे की पश्चिम बंगाल, मुर्शिदाबाद या ठिकाणी जे आहे आणि त्याचबरोबरीने काश्मीरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी. त्याचबरोबरीने मुर्शिदाबादमध्ये ज्या महिलांनी तक्रारी दाखल केल्या होत्या त्या तक्रारींची दखल घेण्यात यावी. दुसरी गोष्ट, काश्मीरच्या खोऱ्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून हे जे आतंकवादी लपून बसलेले आहेत तर त्यांना शोधून त्यांना कठोर असं त्यांच्यावरती जे आहे तर शिक्षा करण्यात यावी. आणि जे जे स्थानिक या आतंकवादी आणि दहशतवादी कारवायांना सहकार्य करतायत अशा स्थानिक नेत्यांना सुद्धा जे आहे तर पोलीस स्टेशनमध्ये त्यांना कोठडीमध्ये डांबण्यात यावं, त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी आजचं हे आंदोलन केलेलं होतं.